S C O परिषद ही दोन हजार पंचवीस आणि सव्वीसच्या परीक्षांसाठी अत्यंत महत्वाची आहे. चालू घडामोडी महत्वाच्या परिषद आहे. या ठिकाणी तुम्ही काही नेते बघतायत, काही राष्ट्रध्वज बघतायत आणि या ठिकाणी हे सिम्बॉल बघतायत. शांघाय कोऑपरेशन ऑर्गनायझेशन, त्यालाच आपण S C O असं म्हणत असतो. या ठिकाणी तुम्हाला आपल्या देशाचे पंतप्रधान दिसत आहेत, चीनचे दिसत आहेत आणि इतर विविध देशांचे दिसत आहेत. कितवी होती ही परिषद? तर ही होती पंचवीसावी शांघाय सहकार्य परिषद. कितवी? पंचवीसावी लक्षात ठेवायची आहे. सहकार्य संघटना परिषद असं आपण तिला म्हणतो. ती एकतीस ऑगस्ट ते एक सप्टेंबर या कालावधीमध्ये झाली आहे आणि ती चीनमध्ये झालेली आहे. टियांजिन नावाचं जे शहर आहे त्या ठिकाणी चीनमध्ये या वर्षीची ही परिषद भरलेली आहे. सगळ्यात महत्वाचा मुद्दा येतो की या परिषदेमध्ये कोणकोणते देश आहेत या संघटनेमध्ये, सदस्य देश बघा, भारत, चीन, रशिया अत्यंत महत्वाचे या तीन महासत्ता या ठिकाणी आहेत. Pakistan, Kazakhstan, Uzbekistan, Kyrgyzstan, Tajikistan, Iran, एक इराण हा एक महत्वाचा देश या ठिकाणी आहे, बेलारूस आहे. भारत, चीन, रशिया हे तीन देश महत्वाचे लक्षातच ठेवायचे आहे आणि पाकिस्तान सुद्धा यामध्ये आहे, ते विसरून चालणार नाही. पुढचा मुद्दा या ठिकाणी आहे की कशासाठी आहे S C O? मुख्य उद्दिष्ट काय? दहशतवाद, वेगळेपणा आणि अतिरेकाविरुद्ध सहकार्य, आर्थिक व सांस्कृतिक सहकार्य यासाठी ही परिषद काम करते. महत्वाचा मुद्दा म्हणजे या वर्षीचा दोन हजार पंचवीसचा शांघाय स्पिरिट काय? परस्पर विश्वास, सुसंवाद, समानता आणि सहकार्य यामध्ये अपेक्षित आहे. या या वर्षीच्या परिषदेचं ते थीम होतं असं आपल्याला म्हणता येईल. तलाठी भरतीची तयारी करायची असेल abhyas katta app download करून घ्या आणि या पुढचेही असे महत्वाचे व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तलाठी भरतीची बॅच प्रवेश चालू आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तेथून तुम्ही नवीन बॅच जॉईन करू शकतात. थांबूया आपण, धन्यवाद.